10 लाख रुपये भरा तरच उपचार. पैसे भरण्याची तुमची ऐपत नसेल तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. अशा प्रकारची गंभीर घटना पुण्यामध्ये घडलेली आहे. पुण्याच्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये हा प्रकार होत असेल तर इतर ठिकाणी काय, की ही यंत्रणा फक्त धनदांडग्याचीच बटीक आहे, हाही मोठा प्रश्न समोर येतो. कारण पैसे मोजले तरच उपचार, अन्यथा उपचार म्हणजे तुमच्या रुग्णाच्या हाताला सुद्धा हात लावणार नाही तपासायला. म्हणजे इतकी जर गंभीर अवस्था असेल तर यापेक्षा दुर्दैव ते काय काय. भारतीय जनता पक्षाचे आमदार यांचं एक PA आहे आणि त्याच्या PAच्या पत्नी ह्या गरोदर असतात. गरोदर असताना त्या पुण्याच्या <clears throat> हॉस्पिटलमध्ये जातात आणि या हॉस्पिटलमध्ये त्यांना 10 लाख रुपये ॲडव्हान्समध्ये जमा करण्यास सांगितलं जातं. आता 10 लाख रुपये सामान्य माणसाला फार मोठी गोष्ट आहे. की त्यांचं म्हणणं होतं की आमच्याकडे 2.5-3 लाख रुपये आहेत, आम्ही ते भरतोय. परंतु इथं मात्र तसं होत नाही. तुमची ऐपत नसेल तर तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा, असा सरळ सल्ला या ठिकाणी दिला जातो. आणि सगळ्यात गंभीर घटना म्हणजे यामध्ये जो वेळ जातो एका हॉस्पिटलमधून दुसऱ्या, दुसऱ्यामधून तिसऱ्या, इथं जवळपास 3 तासाचा वेळ जातो आणि या वेळेमध्ये ती भगिनी 2 अपत्यांना जन्म देते, मात्र तिचा जीव जातो. ही माणुसकीला लाजवणारी घटना आहे. जर ही आरोग्य यंत्रणा या पद्धतीनं काम करत असेल तर लोकांनी जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. ज्यांना आपण देव मानतो आणि असे जर लोक पैशासाठी या पद्धतीनं जर व्यवहार करत असतील सामान्याबरोबर, तर मग सामान्यांनी जायचं कुठं? का रस्त्यावर फक्त तडफडून मारायचं सामान्यांनी? हाच मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. जर आता ह्या हॉस्पिटलची चौकशी होईल, संबंधित doctor ला निलंबित केलं जाईल, त्याच्यावर गुन्हे दाखल होतील, मीडियामध्ये 4 दिवस हे प्रकरण चर्चेलं जाईल आणि पुढं काय, तर पुन्हा तेच एरे माझ्या मागल्या. म्हणजे प्रश्न हा समोर येतो की ही सिस्टीम सुधारणार कधी? जर रुग्णाकडं पैसे नसतील आणि ते वेळेवर नसतील आणि त्याच्या अभावी त्याला जर मरावं लागत असेल तर मग हेच का कल्याणकारी राज्य? हीच का लोकशाहीची संकल्पना?
कारण पैशावाल्याकडं काही आहे हो, ते अगदी काही तासामध्ये या शहरातून त्या शहरामध्ये विमानानं पेशंटला शिफ्ट करू शकतील, एअर ॲम्ब्युलन्सला ते शिफ्ट करू शकतील. परंतु सामान्यांचं काय? आपण अनेक घटना अशा पाहिलेल्या आहेत की अनेक आदिवासी पट्ट्यामध्ये ती व्यक्ती आजारी असताना त्याची झोळी केलेली आहे, लाकडाला काठी बांधलेली आहे, झोळीत ते बाळ आहे किंवा ती व्यक्ती आहे आणि पुढे एक जणांना आणि मागे एक जणांना ती काठी घेऊन त्या hospital कडे चाललेले आहे. म्हणजे ॲम्ब्युलन्स नाही, रस्ते नाही, वाहनं नाही, साधनं नाही आणि त्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू होतो. इतकंच नाही तर आता एक सगळीच आरोग्य व्यवस्था वाईट आहे असं म्हणायचं नाही, परंतु अनुभव मात्र भरपूर वाईट आहेत हे त्रिकालाबाधित सत्य आहे. hospital कशा प्रकारे लूट करतात याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे हृदयनाथ मंगेशकर रुग्णालय. हे फक्त प्रातिनिधिक आहे. असे अनेक हृदयनाथ मंगेशकर रुग्णालय महाराष्ट्रभर आहेत, भारतभर आहेत. हे फक्त प्रतिनिधिक आहे. त्यांनी 10 लाख मागितले आणि काल त्यांचीच बाजू घेणारे लोक होते. मग तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही सरकारीमध्ये जा, मग आपत नसेल तर का लोक असं बोलत आहेत. आणि एका बांधवानं या hospital नं डिलिव्हरीसाठी आणि इतर गोष्टीसाठी 10 लाख रुपये ॲडव्हान्स जमा केल्याची एक पावती शेअर केलेली आहे. म्हणजे ही किती गंभीर घटना या ठिकाणी सांगता येईल. हृदयनाथ मंगेशकरमधली घटना चर्चेमागे येण्याचं कारण म्हणजे एका सत्ताधारी आमदाराच्या PAच्या पत्नीला हा अनुभव आलेला आहे. हे दुर्दैव कुणाच्याही वाट्याला येऊ नये, परंतु अशा कित्येक घटना सांगता येतील की ज्या चर्चेतच आल्या नाही, त्या तशाच राहिल्या आणि लोक अक्षरशः लोकांचे हाल झाले. आज शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था असेल, कायदा सुव्यवस्था असेल, ही कोलमडल्याची लक्षणं दिसत आहेत. कायद्याचा धाक राहिला नाही. खुलेआम दिवसा मर्डर केले जात आहेत. का पोलिसांचा धाक, लोकांना पोलिसांचा धाक का उरला नाही? कायद्याचा धाक का उरला नाही? शिक्षण व्यवस्थेत तोच प्रकार आहे. कुठल्याही शाळेवर सरकारचं किती नियंत्रण आहे हा एक गंभीर आणि संशोधनाचा प्रश्न आहे. किती मनमानी पद्धतीनं फीस उकळतात या शिक्षण संस्था, यावर सरकारचं का नियंत्रण नाही?
सरकार नावाची गोष्ट कशासाठी आहे? शाळामध्ये ॲडमिशन आहेत आणि क्लासेसला बसायला जागा नाही, शाळा रिकाम्याच आहेत. मग हे चित्र का निर्माण झालं? हे क्लासेसचं खूळ कधीतरी आपण बंद करणार आहोत का? शासन यावर काही गांभीर्यानं घेईल का? अशा अनेक व्यवस्था या गंभीर बनलेल्या आहेत. परंतु आरोग्य व्यवस्थेत जर असं होत असेल तर किती गंभीर घटना आहे. एखादा पेशंट आहे आणि त्याच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेज आहेत, अशा वेळेस तो हॉस्पिटलमध्ये जातो. जर त्याचे कपडे व्यवस्थित नसतील, फाटके तुटके कपडे असतील, त्यांना धोतर घातलेलं असेल, तर ते सांगतात की नाही, इथं उपचार नाहीत. म्हणजे पहा, सरकार सोय करतंय, परंतु हे रुग्णाचे अनुभव आहेत. मग ते सांगतात दुसरीकडे पाठवतात, ते तिसरीकडे पाठवतात, पुन्हा परत पहिल्या ठिकाणी गेलं तर ते सांगतात नाही, मग 5 लाख भरा, आम्ही असं करतो. असे कित्येक अनुभव आहेत. आणि हा जो अनुभव आहे या मंगेशकर हॉस्पिटलचा, हा प्रत्येक ठिकाणी अनुभव लोकांना पाहायला मिळत आहे कमी जास्त प्रमाणामध्ये. कारण पेशंट समोर doctor सांगतात हा पेशंट सिरियस आहे, <clears throat> याला काहीही होऊ शकतं, याचं डायलिसिस होऊ शकतं, याला कदाचित रुग्ण दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही, इथपर्यंत बोलण्याची मजल डॉक्टरांची असते. मग हे रॅकेट हे थांबणार केव्हा? या यंत्रणेला आळा बसणार केव्हा? आणि रुग्णांवर उपचार केले जातील का? आज ग्रामीण भागामध्ये जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तर ही खरोखरच संशोधनाचा विषय आहे. काही नामांकित आहेत, चांगले आहेत, उत्कृष्ट आहेत, ISO नामांकन मिळालेलं आहे. परंतु काहीची अवस्था अशी आहे की तिथं डॉक्टरच जात नाहीत, तिथं औषध गोळ्या या हॉस्पिटलमधून मिळत नाहीत. म्हणजे असे अनेक प्रकार या आरोग्य व्यवस्थेमध्ये आहेत. आणि जर या गोष्टीला वेळीच चाप बसला नाही तर मात्र सामान्यांना हे जीणं परवडणारं नाही. ही अतिशय गंभीर, लाजीरवाणी, माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. कुणीही या गोष्टीवर म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यात तिडीक निर्माण होईल अशा प्रकारची गोष्ट आहे. परंतु मायबाप सरकार या गोष्टीला गांभीर्याने घेईल काय?